वाल्मिक कराडला ताब्यात घेऊन जमलं नाही ते सुदर्शन घुले करणार. DM पूर्ण अडकलेत. पर्यायी मार्ग शोधले पण मीडियाने लावून धरलंय म्हणून पळवाट काढता येईना. 14 दिवस पोलीस कोठडीत DM खऱ्या अर्थानं आता घाबरणार. सगळं प्लॅनिंगशीर झालं असतं पण कोर्टाने निर्णय फिरवला आणि वाल्मिक कराड आता परमनंट अडकला. नेमकं घडलंय का? वाल्मिक कराडने सरेंडर केलं त्यावेळी खऱ्या अर्थानं गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि पोलीस म्हणून बीडचे पोलीस कशा पद्धतीने अपयशी ठरले हे दिसून आलेलं आहे. 22 दिवस उलटले. कॉलर टाईट करून वाल्मिक कराड समोर येतो, अगोदर व्हिडिओ करतो. मी माझा अटकपूर्व जामीन घेऊ शकतो पण मी तसं न करता कायदेशीररित्या अटक होतोय हे सांगून कायद्यालाच एका प्रकारे चॅलेंज करत होता. त्याच्या आलिशान गाडीमधून येतो. बीडमधील सगळीच लोक अगोदरच त्याच्या समर्थनार्थ तिथे जमलेले असतात. खरा घोळ तिथेच होतो ज्यावेळी परळीहून लोक ज्या ठिकाणी वाल्मिक कराड सरेंडर करणार आहे त्याच ठिकाणी येऊन पोहोचतात आणि मीडिया तिथेच त्यांना प्रश्न करायला सुरुवात करते. खऱ्या अर्थानं हे कसं प्री प्लॅनिंग झालंय हे समोर आलं. आता पुढे जाऊन सगळे घटनाक्रम उलटा फिरला तो म्हणजे जेव्हा 14 दिवसांची पोलीस कोठडी ही वाल्मिक कराडला झाली. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर समाजमन सुन्न झाले. त्याचे पडसाद राज्यभर उमटले. या हत्या प्रकरणात 4 आरोपींच्या अगोदरच मुसक्या आवळण्यात आल्या. तर काल सरत्या वर्षाच्या अखेरीस वाल्मिक कराडने स्वतः पुण्यातील पाषाण रोडवरील गुन्हे अन्वेषण विभागाच्या कचेरीत आत्मसमर्पण केलं. 100 पेक्षा जास्त पोलिसांच्या बंदोबस्तात कोर्टात सुनावणी पार पडली. आता CID या प्रकरणातील मुख्य प्रमुख आरोपी सुदर्शन घुले आणि इतर 2 फरार आरोपींच्या मुसक्या आवळण्यात तयारीत आहे. प्रकरणात वाल्मिक कराड याला रात्री उशिरा केज कोर्टात हजर करण्यात आलं. कोर्ट परिसरात त्याचे समर्थक आणि विरोधकांनी एकच गर्दी केली. पोलिसांचा तगडा बंदोबस्त होता. दोन्ही बाजूंनी जोरदार युक्तिवाद करण्यात आला. हत्येतील मुख्य आरोपी सुदर्शन घुले हा फरार आहे. त्याचा ठाव ठिकाणा माहिती करायचा आहे. कराड आणि घुले याच्यात काय संभाषण झाले, दोघांमध्ये काय संबंध आहेत, घुले हा कराडच्या सांगण्यावरून खंडणी आणि इतर कामे करत होता का, याचा तपास करायचा असल्यानं कराडच्या कोठडीची विनंती CID कडून करण्यात आली आणि अखेर कराडला 14 दिवसांची पोलीस कोठडी झाली. आता हे झालं इथपर्यंतच. पण तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का की जर मुख्य आरोपी हा सुदर्शन घुले आहे आणि वाल्मिक कराड 22 दिवसांनंतर सरेंडर करतो, तर मग याचा अर्थ असा की सुदर्शन घुलेला व्यवस्थित जागी पोहोचवण्यात आलंय जेणेकरून तो हाताशी लागणार नाही. आणि जर यदा कदाचित सुदर्शन घुले स्वतः हाताशी लागतोय तर मग खुनाच्या गुन्ह्यात सुद्धा वाल्मिक कराड आणि पुढे जाऊन DM अडकू शकतात अशी शक्यता आहे. आणि कदाचित या सेटलमेंटमध्ये यांचे 22 दिवस गेले असावे. या केसमध्ये 5 महत्त्वाचे मुद्दे. त्यातील पहिला मुद्दा, सुदर्शन घुले ताब्यात आला की वाल्मिक कराड महत्त्व संपतंय, सोबतच कराडचा बाहेर येण्याचा मार्ग कायमचा बंद होतो. दुसरा मुद्दा, वाल्मिक 22 दिवसांनंतर सरेंडर करतो याचा अर्थ सांगतोय की सुदर्शन घुलेंची व्यवस्था करूनच कराड समोर आला. सुदर्शन घुले हा पकडला गेला तर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे जर या प्रकरणात असतील तर ते याच ठिकाणी झिरो होतात. चौथा मुद्दा, गृहमंत्री म्हणून फडणवीसांची थुथू झाली, सोबतच अजित पवारांवर लागलेले शिक्के आता कधीच पुसले जाणार नाही. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा पाचवा मुद्दा म्हणजे सरकारला यातून आपली इमेज टिकवायची असेल तर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतल्याशिवाय पर्याय नाही, किमान जोपर्यंत ही केस मिटत नाही किंवा क्लोज होत नाही तोपर्यंत. कारण अजित पवार असो किंवा भाजप असो, दोन्ही पक्षांवरती हे शिक्के लागलेत की हे अगोदर आरोप करतात, आरोपी किंवा ज्याच्यावरती आरोप केलाय तो व्यक्ती जेव्हा आपल्या पक्षात येतो त्यानंतर त्याला तांदळासारखं धुतात. आणि त्यामुळे आता हे जे महात्मे आहेत आणि विशेषतः धनंजय मुंडे यांच्यावरती जे आरोप झालेले आहेत त्या आरोपांना लक्षात घेऊन तात्पुरत्या स्वरूपात धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा. जर ते या प्रकरणामध्ये कुठेही दोषी नसतील तर त्यांना पुन्हा मंत्रिमंडळामध्ये घ्यावं किंवा धनंजय मुंडेंनी स्वतःहून आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. आणि आता बीडचा बिहार झालेलाच आहे हे स्पष्ट झाल्यानंतर धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे दोघांपैकी कुणालाही बीडचं पालकमंत्रीपद देऊ नये, इतर कुठलाही नेता पालकमंत्री म्हणून द्यावा, ही संभाजीराजेंनी केलेली मागणी. याबाबत तुमचा काय विचार आहे याबाबतही व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.